कुणाल कामराचं किंवा इम्रान प्रतापगडी हे लिहिणारे बोलणारे असे लोक आहेत. सुप्रीम कोर्टानं समर्थन केलं आहे, मी कशाला करू? देशाच्या सुप्रीम कोर्टानं सांगितलंय कुणाल कामराला, इम्रान प्रतापगडी, अन्य कोणालाही आपलं विधान, आपल्या भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. या देशाचं स्वातंत्र्य इतकं कमजोर नाही आहे की एखाद्या कवितेमुळे, एखाद्या गाण्यामुळे ते डळमळीत होईल, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. असं असताना जर या महाराष्ट्रामध्ये कुणाल कामराच्या विरुद्ध गुन्हे दाखल होत असतील तर ते दुर्दैव आहे. eknath shinde मंत्री खुलेआम कुणाल कामराचे खून करण्याची भाषा करतात, त्याला टायरवरती उलटा टांगून मारण्याची भाषा करतात, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. गृहमंत्री तुम्ही खरे असाल आणि गृहमंत्र्यांचं कर्तव्य जर खरोखर बजावण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना लाथ मारून हाकलायला पाहिजे. ही तुमची व्यक्तिगत मतं असतील तर कॅबिनेटचा राजीनामा देऊन तुम्ही मतं मांडा.
नाही, पण राऊत साहेब, जे कुणाल कामरानं गीत म्हटलं किंवा रचलं ते विडंबन नसून प्रतिमा हनन गीत आहे, असाही एक मतप्रवाह किंवा असाही एक सूर आहे.
मला असं बघा, आता गेले काही दिवस eknath shinde किंवा त्यांचे लोक ज्या प्रकारचे वक्तव्य करतात ते आमचं किंवा उद्धव ठाकरेंचं प्रतिमाहनन नाही का? आहेच ना. तुम्हाला विधिमंडळात बसून कोणावरही शिंतोडे उडवायचा अधिकार आहे, हक्क आहे, आणि सामान्य माणसाला, कवी लेखकांना, साहित्यिकांना नाही असं तुम्ही कसं काय म्हणू शकता? माननीय राज ठाकरे आहेत मनसे प्रमुख, त्यांनी सांगितलं की विधिमंडळ सरकार एक मंत्रिमंडळामध्ये किंवा विधिमंडळात सगळे खोकेबाई बसलेले आहेत. आता त्या खोकेबाईमध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा आले, eknath shinde आले, अजित पवार आले, सगळेच आले ना. हे सुद्धा प्रतिमा भंजन करणारे विधान आहे. मग तुम्ही राज ठाकरेंवरती खटला दाखल करताय का? करणारच का? अधिकार आहे त्यांचा बोलण्याचा, ते नेते आहेत, आम्ही सगळे राजकारणामध्ये आहोत, कोणी साहित्यिक लेखक आहेत, त्यांना आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. व्यक्तिगत टीका जर कोणी केली असेल तुम्ही त्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करू शकता. देशाचं संविधान याने वाचलेलं नाही. eknath shinde यांनी त्यांच्या दरेगावात जावं, संविधानाचं पुस्तक घेऊन, आणि त्यांचे जे कोणी मंत्री लोक आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी संविधान वाचनाचा कार्यक्रम ठेवावा.